नमस्कार मी मारुती वायाळ नॅशनल आदिवासी पीपल फेडरेशन राज्याचा अध्यक्ष म्हणून काम करतो आहे आदिवासी समाजामध्ये जे काय तर छोटे मोठे प्रश्न असतील ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार असेल त्या ठिकाणी तर वाचा फोडण्याच्या निमित्तानं संघटनेचं काम असतं आणि आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे की मागच्या एक दहा पंधरा दिवसापूर्वी आदिवासी शाळेमध्ये जो आहार किंवा नाश्ता भेटला जातो तर त्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं काही संघटनेच्या मार्फत त्या ठिकाणी जेवणामध्ये ज्या आळ्या सापडल्या तर त्या आळ्या सापडल्यानंतर धरणे आंदोलने त्या ठिकाणी प्रकल्प कार्यालयाच्या समोर करण्यात आली आणि त्यामध्ये खर तर त्या ठिकाणचे जे काही शासकीय कर्मचारी होते अधीक्षक असतील वॉर्डन असतील या दोन कर्मचाऱ्यांवरती तर निलंबनाची कारवाई झाली परंतु ह्या सगळ्या बाबीचा उपद्रव होत असताना जुन्नर तालुक्यामध्ये सोनावळी म्हणून आश्रमशाळा आहे आणि त्या आश्रमशाळेमध्ये कोटमदरा या ठिकाणी जे काही मध्यवर्ती सेंट्रल किचन आहे त्या किचनमार्फत जो काही नाश्ता पुरवला जातो जेवण पुरवलं जातं तर त्या नाश्त्यामध्ये खाकरा हा नाश्ता आज मुलांना वाटप करण्यात आला आणि त्याच्यामध्ये आज किडे आणि आळ्या सापडलेल्या आहेत हे अतिशय खेदजनक आणि धोकादायक बाब आहे मुलांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून आणि म्हणून कुणावरती कारवाई झाली कुठल्याही संघटनेने तक्रार केली यापेक्षा तोच उपद्रव परत ही श्री संस्था जर वारंवार सातत्याने या सेंट्रल किचनच्या माध्यमातून करत असेल तर या संस्थेवरती कारवाई शासन का करत नाही याबाबत तर आवाज उठवणं किंवा आवाज उठवण्यापेक्षा वेगवेगळ्या संघटनेनी तक्रार देण्यापेक्षा नक्कीच जो काही शासनाचा जे आर आहे त्या जे आरप्रमाणे ही संस्था काम करते का आणि मग यांच्यावरती कारवाई काय नाही आणि म्हणून संघटनेच्या मार्फत मी सुद्धा हा आजचा जो घडलेला प्रकार सोनावळे आश्रम शाळेमध्ये आहे त्या ठिकाणी खाकरा या नाश्त्यामध्ये जो काही आळ्या आणि किडे जे आढळून आले त्या सम संदर्भामध्ये नक्कीच मी शासनाला त्याची तक्रार केल्याशिवाय राहणार नाही परंतु याच्यावरती तर शासनाने शासनाचं जे दुर्लक्ष होते ते दुर्लक्ष का होतंय याच्या पा पाठीमाग काय धागेदोरी आहेत याच्या या संस्थेमागे कोण आहे हा खर तर सगळ्यांच्या सर्वसामान्यांच्या पुढं पडलेला हा प्रश्न आहे आणि म्हणून नक्कीच आजचा जो प्रकार घडला हा प्रकार घडल्यानंतर मी आपल्या आय वन न्यूज असेल त्यानंतर जुन्नर टाईम्स असेल आपल्यास आपल्याशी मी संपर्क साधला आपण तातडीने घाईघाई या प्रकाराची खरंतर बातमी करण्याच्या निमित्तानं आलात मी खरं तर आपलं पहिल्यांदा आभार मानतो कारण आदिवासी मुलांना आणि मुलींना मोफत शिक्षण असेल मोफत जेवण असेल परंतु या या मुलांच्या टाळूवरती जर कोण लोणी खात असेल तर नक्कीच याची शासनाने गांभीर्याने दखल घेतली पाहिजे आणि म्हणून या बाबतीतली मी गांभीर्याने दखल घेऊन उद्याच मी शासनाला पत्र्यावहार करणार आहे आणि यदा कदाचित या पत्रव्यवहाराचा जर शासनाने गंभीर दखल घेतली नाही तर मला त्या ठिकाणी संघटनेच्या मार्फत आंदोलनाची दिशा मला उभारावी लागेल अशा प्रकारचं मला या निमित्तानं सांगावंसं वाटतं धन्यवाद अकरा या पदार्थामध्ये किडे आढळून आले ही माहिती तुम्हाला कशी मिळाली आणि तुम्ही त्याची कशी खाता मला त्या शाळेतली मुलं असतील पालक असतील यांच्या माध्यमातून ती माहिती उपलब्ध झाली त्याच्यानंतर मी स्वतः संबंधित मुख्याध्यापकशी मी खात्री केली की बाबा अशी अशी मला माहिती भेटली वस्तू ती खरी आहे का तर त्यांनी माझ्या अगोदरच मी माहिती घेण्याच्या पूर्वीच त्यांनी त्या ठिकाणी प्रकल्प कार्यालयाला अहवाल देखील दिलेला आहे अशा प्रकारचं मला त्यांच्याकडनं सांगण्यात आलं आणि मग नक्कीच याच्यामध्ये काय गोड आहे या संस्थेमाग कोण कोणाचा हात आहे आणि नक्की काय प्रकार चाललाय विनाकारण एखाद्या कर्मचाऱ्यांवरती तक्रार झाल्यानंतर किंवा वेगवेगळ्या संघटनांनी त्या ठिकाणी मोर्चा आंदोलन केल्यानंतर जर कर्मचाऱ्यांवरती कारवाई होते तर त्या संस्थेवरती का कारवाई होत नाही याच्या पाठीमाग आहे नेमकी कोण आणि म्हणून उद्याची मला दिशा ती धरून शासनाला पाठपुरावा करून नक्कीच मोर्चे आंदोलने असतील किंवा त्याचा पाठपुरावा असेल आमच्या संघटनेमार्फत केला जाईल अशा प्रकारचा या ठिकाणी मला आपल्याला सांगणं आहे सर आपण काही फोटो वगैरे आहेत का तुमच्याकडे नक्कीच त्याचा फोटो आहे त्या ठिकाणी त्या खाकरा या पदार्थामध्ये आळ्या सापडलेला आहेत तो त्याच्यामध्ये मी त्याची खात्री केली ज्या मला पालकांनी किंवा मुलांनी ते मला माहिती दिली तर त्याचं मी ते सगळं पाहिलं तर नक्कीच याच्यामध्ये ह्या आळ्या आढळून आलेल्या आहेत आणि गेल्या तीन किडे आहेत त्याच्यामध्ये आणि गेल्या दहा पंधरा दिवसापूर्वीच अशा प्रकारची तक्रार झाल्यानंतर ही या संस्थेने याची गांभीर्याने दखल का घेतली नाही आणि म्हणून नक्कीच या बाबतीमध्ये शासनाला पाठपुरावा करणं गरजेचं आहे अली आमदार खासदार काय नाही ना या कदाचित त्यांच्यापर्यंत ही माहिती भेटली नसेल आजची परंतु यापूर्वीची जी माहिती आहे की ज्या वेगवेगळ्या संघटनांनी आंदोलने त्या ठिकाणी केली जी कारवाई त्या कर्मचाऱ्यांवरती झाली त्या बाबतीमध्ये नक्कीच आमदार खासदार साहेबांना सुद्धा या बाबतीमधली माहिती असेल परंतु आजच्या बाबतीमधले कदाचित त्यांना माहिती नसेल परंतु उद्याच मी पत्र्यावर केल्यानंतर आमदार साहेब असतील खासदार साहेब असतील किंवा वरिष्ठ अधिकारी असतील आदिवासी विकाचे त्यांना या बाबतीतला पाठपुरावा आणि मी पत्र्यावर करणार आहे आणि त्यानंतर ती माहिती त्यांना अवघ झाल्यानंतर पुढं काय होतंय हे सगळ्यांना तुम्हाला आम्हाला पाहणं गरजेचं आहे धन्यवाद